मान्सून कमजोर, शेतकऱ्यांची पेरणी आता दुबार पेरणीचा संकट, शेतकरी निराश, काय सांगतोय हवामान अंदाज?
मस्त आला पाऊस हा.
यंदा राज्यासह देशभरात चांगल्या पावसाचा अंदाज भारतीय हवामान खात्यासह विविध खाजगी हवामान संस्थांकडून वर्तवण्यात आलाय. इतकंच नव्हे तर यंदा मान्सून लवकरच दाखल होईल असं सांगण्यात आलंय. तसेच मान्सून लवकरच दाखल झाल्याचे जाहीरही केले. मृग नक्षत्राच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस झाला. काही भागात तर या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. या पावसामुळे शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली. जवळपास बहुतांश शेतकऱ्यांची सध्या पेरणी झाली असून शेतकरी आता पावसाची वाट पाहतोय. मागील आठवड्याभरापासून राज्यात पावसाची उघडीप कायम आहे. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून विदर्भात विजांच्या कडकडाटासह विखुरलेल्या स्वरूपात पावसाच्या सरी राहतील असं हवामान विभागानं म्हटलंय. पावसावर परिणाम करणारे घटक एल निनो, ला निना आणि IOD अर्थात इंडियन ओशन डायपोल यांची सध्याची स्थिती सकारात्मक नसल्याचं दिसून येत आहे. एकंदर या कारणामुळे राज्यात मान्सून कमजोर दिसून येतोय. सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे, परंतु याचा परिणाम राज्याच्या बहुतांश भागांवर दिसून येत नसून फक्त कोकणातील काही भागांपुरता मर्यादित आहे. या चक्राकार वाऱ्याच्या प्रणालीमुळे कोकण, गोवा, कर्नाटक, संपूर्ण केरळ किनारपट्टी, तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि ओरिसाच्या किनारी भागात आता पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र सध्या राज्यातील शेतकरी पावसाची वाट पाहत आहे. हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार पुढील 4 ते 5 दिवस चांगल्या पावसाची शक्यता दिसत नसल्याचं म्हटलंय. तर ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्या मते 28 तारखेपासून थोड्याफार पावसात सुधारणा दिसू शकते असं भाकीत त्यांनी व्यक्त केलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.